पवार कुटुंबातील नवी पिढी आता राजकारणात सक्रिय होताना दिसून येते. अजित पवारांचा सख्खा पुतण्या युगेंद्र पवार यांनी शरद पवारांच्या कार्यालयाला काल भेट दिली आहे. शरद पवारांचं पारडं जड होताच अजितदादांचा जय देखील आता मैदानात उतरलाय. त्यामुळे पवार कुटुंबातील या नव्या शिलेदारांच्या आगमनानं बारामतीतील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील राजकारण बारामतीच्या पवार कुटुंबाशिवाय अपूर्णच आहे. sharad pawar, सुप्रिया सुळे, अजित पवार यांच्यानंतर आता पवार कुटुंबातील नवी पिढी राजकारणात सक्रिय होताना दिसते. नव्या पिढीतील आमदार rohit pawar यांनी राजकारणात स्वतःचं वेगळं असं अस्तित्व निर्माणही केलंय. sharad pawar आणि ajit pawar या दोन्ही नेत्यांना मानणारा महाराष्ट्रात मोठा वर्ग आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि त्यातही पुणे जिल्हा हा तर पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर sharad pawar आणि ajit pawar वेगळे झाले. त्यानंतर पवार कुटुंबातील सदस्य हे शरद पवारांच्या बाजूने उभं राहिल्याचं दिसूनही आलंय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांसोबत त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, पुत्र parth pawar आणि jay pawar हे उभे राहिले. मात्र sharad pawar आणि ajit pawar हे दोन्ही नेते एकमेकांविरोधात राजकीय मैदानावर ठाण मांडून आहेत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी बारामतीतील जनतेला भावनिक आवाहन केलं. कुटुंबातूनही मला एकटं पाडलं गेल्याची भावना त्यांनी व्यक्त केली होती. आणि अशातच काल बारामतीत अजित पवारांच्या सख्ख्या पुतण्याची राजकारणात एंट्री झाल्याचं पाहायला मिळालंय. राष्ट्रवादीत sharad pawar गटाच्या कार्यालयाला त्यांनी भेट दिली. सोबतच खासदार सुप्रिया सुळेंच्या प्रचाराबाबतही त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. एकूणच युगेंद्र पवार हे शरद पवारांसोबतच असल्याचं यातून स्पष्ट झालंय. तर दुसरीकडे युगेंद्र पवार यांच्या पाठोपाठ आता पवार कुटुंबातील आणखी एक चेहरा राजकारणात येतोय. अजित पवार यांचे कनिष्ठ पुत्र jay pawar यांनी आज बारामतीतील राष्ट्रवादी भवन कार्यालयाला भेट दिली आणि कार्यकर्त्यांशी संवादही साधलाय. jay pawar यांचा राजकारणातील प्रवेश हा अपेक्षित होताच. jay pawar यांना राजकारणात येण्यासाठी अजित पवारांकडून अखेर ग्रीन सिग्नल मिळालाच. अजित पवार यांचा मोठा मुलगा parth pawar याआधीच राजकारणात सक्रिय आहे आणि parth pawar यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातनं लोकसभा निवडणूक लढवली होती, परंतु मोठ्या फरकानं त्यांचा पराभव झाला होता. आता अजित पवार यांच्या दुसऱ्या मुलानं jay pawar यांनीही राजकारणात पाऊल ठेवलंय. आता jay pawar देखील parth पवारांप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचं बोललं जात आहे. jay pawar यांनी आज बारामती मतदारसंघाचा दौरा केलाय. वेगवेगळ्या गावांना भेटीगाठी दिल्या, कार्यकर्त्यांशी संवादही साधलाय. काही दिवसातच jay pawar यांचा हा दुसरा बारामती दौरा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर jay pawar हे कामाला लागल्याचं दिसतंय. तसंच सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर jay pawar यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय.
आधी युगेंद्र पवार आणि आता jay pawar यांच्या निमित्तानं पवार कुटुंबातील नव्या पिढीची राजकारणात एंट्री झाली आहे आणि ही नवी पिढी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांसाठी कितपत फायदेशीर ठरते हे येत्या काळात स्पष्ट होईलच. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.